नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थंडीचे वातावरण आहे आणि या दिवसात स्किन आणि तब्येत याची कशी काळजी घ्यायची यासाठी आपण काही टिप्स पाहणार आहोत. रोज आंघोळीनंतर मॉइश्चरायझर लावा. त्वचा मऊ राहते आणि कोरडेपणा कमी होतो. फार गरम पाण्याने आंघोळ टाळा, त्यामुळे त्वचेतील नैसर्गिक तेल निघून जातं. टीप नंबर 3, नारळ, बदाम किंवा ऑलिव्ह ऑइलचा हलका मसाज रोज करा. टीप नंबर 4, ओठ फाटत असतील तर रात्री व्हॅसलीन किंवा देशी तूप लावा. टीप नंबर 5, चेहरा धुतल्यानंतर लगेच क्रीम लावा. ओलावा त्वचेत टिकतो. टीप नंबर 6, अंघोळीला साबणाऐवजी सौम्य बॉडी वॉश वापरा. टीप नंबर 7, घरात ह्युमिडिफायर वापरल्याने हवेत आर्द्रता राहते आणि त्वचा कोरडी होत नाही. टीप नंबर 8, भरपूर पाणी प्या. थंडी असली तरी शरीराला हायड्रेशन हवं असतं. टीप नंबर 9, लिंबू मध पाण्यात घालून घेतल्याने त्वचा तजेलदार राहते. टीप नंबर 10, ग्रीन टी किंवा हर्बल टी ने शरीरातील टॉक्झिन्स कमी होतात. टीप नंबर 11, चेहऱ्यावर आठवड्यातून दोनदा घरगुती स्क्रब करा. मृत त्वचा निघून जाते. टीप नंबर 12, अलोवेरा जेल वापरल्याने त्वचा थंड आणि मऊ राहते. टीप नंबर 13, दूध आणि मधाचा फेसपॅक कोरडी त्वचेसाठी उत्तम आहे. टीप नंबर 14, रात्री झोपण्यापूर्वी हातापायावर लोशन लावा. टीप नंबर 15, हात धुतल्यानंतर क्रीम लावायची सवय ठेवा. टीप नंबर 16, ओठ चावू नका. फाटलेले ओठ आणखीनच खराब होतात.
टीप नंबर 17, सूर्यप्रकाशात बाहेर जाताना सनस्क्रीन लावणं विसरू नका. टीप नंबर 18, थंड वाऱ्यापासून चेहरा झाका. स्कार्फ किंवा कॅपचा वापर करा. टीप नंबर 19, दररोज थोडी भाजलेले तीळ खा. त्वचा आतून पोषित होते. टीप नंबर 20, झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवा. दिवसभरातील धूळ, घाम दूर करा. टीप नंबर 21, फेसवॉश अतिवापर टाळा. त्वचा जास्त कोरडी होते. टीप नंबर 22, तुपात हळद मिसळून फाटलेल्या टाचावर लावा. टीप नंबर 23, हातापायावर ग्लिसरीन अधिक गुलाबपाणी यांचे मिश्रण लावा. त्यामुळे हातपाय मऊ होतात. टीप नंबर 24, सर्दीच्या काळात जास्त चेहरा धुवू नका. त्वचा ताणली जाते आणि कोरडी पडते. टीप नंबर 25, केसासाठी नारळ तेलाचा मसाज करा. कोरडेपणा कमी होतो आणि केस छान होतात. टीप नंबर 26, पुरेशी झोप घ्या. त्वचा नैसर्गिकरित्या उजळते. टीप नंबर 27, दही आणि बेसनचा फेसपॅक वापरा. कोरडेपणा कमी होतो. टीप नंबर 28, हिवाळ्यात साखरेचा स्क्रब ओठांसाठी उत्तम आहे. टीप नंबर 29, जास्त साखर आणि तेलकट पदार्थ टाळा. त्वचा निरोगी छान राहते. टीप नंबर 30, हसत राहा आणि तणाव कमी ठेवा. तजेलदार त्वचेचं रहस्य तेच. अशा ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या आणि त्याचा तुम्हाला काही उपयोग झाला आहे का, हे तुम्ही मला कमेंट करून कळवा आणि लाईक करा, शेअर करा.